लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील विहिरीत पडलेल्या बिबट्याला चांदवड वनपरिक्षेत्र, येवला वनपरिक्षेत्र अधिकारी आणि कर्मचारी तसेच आधुनिक बचाव पथकासह स्थानिक रहिवाशांच्या मदतीनं सुरक्षितरित्या बाहेर काढून जीवदान देण्यात आलंय. निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील संदीप भाऊराव सोनवणे यांच्या शेतातील विहिरीत 4 वर्षाचा बिबट्या पडल्याचं स्थानिक शेतकऱ्यांनी बघितलेलं होतं. त्यांनी लागलीच वनविभागाशी संपर्क साधत घटनास्थळी बोलावलं. सहाय्यक वनसंरक्षक चांदवड शिवाजी सहाणे, येवला वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय मेहत्रे, चांदवड वनपरिक्षेत्र अधिकारी SB Waghmare यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अजय शिंदे, वनरक्षक VR Teknar, वनरक्षक सुनील खंदारे, वनसेवक भरत वाघ, त्याचबरोबर AREES फाउंडेशनचे वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर यांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीनं क्रेनच्या साहाय्यानं विहिरीत पिंजरा सोडला. बिबट्यानं विहिरीतील लोखंडी अँगलचा आधार घेतल्यामुळे तो सुरक्षित होता. बिबट्याच्या तोंडासमोर पिंजरा नेला असता बिबट्यानं स्वतःहून पिंजऱ्यात प्रवेश केला. पिंजऱ्याचा दरवाजा बंद करत बिबट्याला सुरक्षितरित्या विहिरीबाहेर काढण्यात वनविभागाच्या अधिकाऱ्यांना यश आलेलं आहे. बिबट्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार असल्याची माहिती वनविभाग अधिकाऱ्यांनी दिली आहे. पिंपळगाव येथील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी नियोजन करत बघ्यांच्या गर्दीवर देखील नियंत्रण ठेवलेलं होतं. अझहर कादरी, nashik news, Niphad.